आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
नवमतदार युवकांनी आपापल्या गावांमध्ये ब्रँड अँबॅसेडर म्हणून काम करावं असं आवाहन भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी पडवे येथील नमो मतदार संमेलनादरम्यान केलं आहे. पाहूयात.
जर स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव संपन्न करत असू, साजरा करत असू, तर ह्या मतदानाची ही मतदानाची आकडेवारी, हा मतदानाचा टक्का हा पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत नेण्याची जबाबदारी तुमच्या आमच्या सगळ्यावर आहे. आणि ते करण्यासाठी म्हणून आज सन्माननीय मोदी साहेब, आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान, खरं तर पंतप्रधानांचं संबोधन ऐकणं ही देशातल्या प्रत्येक नागरिकासाठी, केवळ देशातल्याच नव्हे तर जगातल्या प्रत्येक नागरिकासाठी एक मोठी पर्वणी असते. या ना त्या कारणाने मोदींचं संबोधन असतंच, पण आज मोदीजी अशा तुमच्यासारख्या पाच हजार ठिकाणाहून प्रत्येक ठिकाणी हजार हजार लोक धरले तर पाच कोटी नवमतदारांशी आज ते संवाद साधणार आहेत आणि ते तुमच्याशीच फक्त बोलणार आहेत, या सगळ्या विषयावर बोलणार आहेत. त्यामुळे आपली एक जबाबदारी येते की नवमतदार म्हणून आपण जसं देसाई साहेबांनी सांगितलं तसं मतदानाचा टक्का कमी का कमी होतो, सुशिक्षित लोक असतात, शहरी भागातली लोक असतात, ही सगळी लोक फेसबुक सोशल माध्यमावर बऱ्याच गोष्टी काही सांगतात. म्हणजे जसं असं असं म्हणतो ना आपण की भगतसिंग जन्माला यायला पाहिजे, भगतसिंगांसारखं कार्य कोणीतरी केलं पाहिजे, पण तो आपल्या घरात नाही, आपल्या घरात शिवाजी झाला पाहिजे, पण जिजाऊची भूमिका करायला कोण तयार नसतं. तसं देश असा झाला पाहिजे, देश तसा झाला पाहिजे, देशात हे बदल झाले पाहिजेत, असं आपण सगळं म्हणताना मतदानाकडे मात्र आपण पाठ फिरवतो आणि साधारणतः सुशिक्षित लोकांमध्ये हा टक्का जास्त आहे. तर माझी अशी विनंती आहे की तुम्ही तर सगळ्यांनी मतदानाकडे वळलंच पाहिजे युवा वर्गाने, पण तुम्ही या सगळ्याचे ब्रँड अँबॅसेडर झाला पाहिजे. तुम्ही तुमच्या गावांमध्ये या मतदानाचा टक्का कसा वाढेल याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. आणि आज बरं वाटतं की आजची समोरची संख्या सगळी महिलांची आहे आणि पहिल्या निवडणुकीनंतर एकोणीसच्या निवडणुकीपर्यंत, मी फक्त लोकसभेचं बोलतो, तर या सगळ्या निवडणुकीच्या दरम्यानमध्ये दिवसेंदिवस महिलांच्या मतदानाची टक्केवारी वाढत चाललेली आहे आणि त्यामुळे देश एका वेगळ्या आयामाकडे वळलाय असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे तुमचीच परत जबाबदारी आहे की तुम्ही ज्या गावात असाल, ज्या बूथवर असाल, त्या बूथवर सगळीकडे मतदान, सगळ्यांचं मतदान कसं होईल अशा प्रकारची जनजागृती या पुढच्या काही दिवसांमध्ये आपण केली पाहिजे. निवडणूक आयोगाने सुद्धा आता नवीन मतदार किंवा हा मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले. पहिला प्रयत्न म्हणजे अगोदर फक्त ही नोंदणी जी होती ती वर्षातून एकदा व्हायची, आता ही नोंदणी वर्षातून चार वेळा होते आणि निवडणूक जाहीर होऊन त्याचा फॉर्म भरायच्या आधी अलीकडच्या सात दिवसापर्यंत ही सगळी नोंदणी होते.
दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला माहीत नसेल, पण एकदम सुरुवातीच्या काळामध्ये प्रत्येक पक्षाचे वेगवेगळ्या रंगाचे असे बॉक्स ठेवले जायचे आणि त्याच्यावर त्याचं चिन्ह असायचं आणि आपल्याला ज्याला मत द्यायचं त्या बॉक्समध्ये टाकायचं. ही सुरुवातीची पद्धती होती. त्यानंतर पुन्हा मतपेटी आली, एकत्र सगळं मतदान करायचं आणि मग सॉर्टिंग करायचं. तो प्रवास आपला ईव्हीएमकडे गेला. म्हणजे इतके सगळे बदल झाले जे तरुणांना भावतील, जे डिजिटल वाटतील अशा प्रकारचे आहेत. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी ह्या मतदानाकडे आपण गेलं पाहिजे. आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आपण जी दहा वर्ष काढली, त्या दहा वर्षामध्ये तुम्ही एक विचार केला पाहिजे, तुम्ही एक अभ्यास केला पाहिजे. खरं तर दोन हजार चौदाच्या पूर्वीचं राज्यकारभार तुम्ही बघितलेलंच नाही, कारण त्यावेळी तुम्ही समजुतीत नव्हता किंवा लहान होतात. त्यामुळे त्याआधी देशात काय झालं हे तुम्हाला माहीत नाही. तुम्ही सगळ्या गोष्टी, म्हणजे तुमचं भाग्य आहे की देशामधल्या सगळ्यात चांगल्या गोष्टी तुम्ही बघत गेलात. दोन हजार चौदा नंतर कुठेही भ्रष्टाचार नाही, देश वेगाने प्रगती करतो, इन्फ्रामध्ये जोरात काम झालं, डिजिटल इंडिया हा हे सगळे विषय आले. तर हे सगळे विषय येताना तुम्हाला जुनं काही माहीत नाही आणि हे जुनं माहीत व्हायला पाहिजे, तो बदल माहीत असायला पाहिजे. तर तुम्ही एका गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे किंवा देशामध्ये आणि काय काय घडतंय हे सगळं करण्यासाठी जशी तुम्हाला विनंती आहे की सगळ्यांनी आपल्या मोबाईलवर नमो ॲप डाउनलोड केलं पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.